नमस्कार मित्रांनो, मार्केट काय म्हणते सिरीजच्या एकतीसाव्या भागात आपलं स्वागत आहे. मित्रांनो, हा आठवडा इंडियन स्टॉक मार्केटसाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्होलाटाईल आठवडा ठरलेला आहे. पर्टिक्युलरली अमेरिकेने एक ऑगस्टपासून पंचवीस टक्के रेसिप्रोकल टेरिफ भारतावरती जाहीर केल्यानंतर कालच्या सत्रामध्ये, गुरुवारच्या सत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपण पडझड एक्सपिरियन्स केलेली आहे. कालच्या सत्रामध्ये प्रामुख्याने ऑटोमोबाईल कंपन्या, फार्मास्युटिकल कंपन्या, त्यासोबत टेक्स्टाईल इंडस्ट्री या सर्वच जे निर्यातीवरती अवलंबून असलेले जे सेक्टर्स आहेत त्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये आपण पडझड एक्सपिरियन्स केलेली आहे. आता येणाऱ्या काळामध्ये जर का आपण नीट विचार करायला गेलं तर nifty आजच्या दिवशी एका नाजूक अशा उंबरठ्यावरती येऊन थांबलेला आहे. चोवीस हजार पाचशे ही जी काही एक इम्पॉर्टंट सायकोलॉजिकल लेवल आहे त्या लेवलवरती सध्या nifty येऊन सध्या आपण स्थिरावलेला पाहिलेला आहे. पुढच्या आठवड्यामध्ये समजा चोवीस हजार पाचशे या इम्पॉर्टंट सपोर्ट एरियाला समजा nifty ने खालच्या साईडला ब्रेकडाऊन जर का दिला तर आपल्या पुढच्या काळामध्ये जी काही फिबोनाची रिट्रेसमेंटची थर्टी एट पर्सेंटची लेवल आहे साधारणपणे ती लेवल निघून येते चोवीस हजार दोनशे या लेवलपर्यंत nifty येताना दिसू शकतो. कारण की जर का आपण ओव्हरऑल जर का नीट विचार करायला गेलं तर सेवन्थ ऑफ एप्रिलला लो केल्यानंतर मार्केटमध्ये छान असा अपसाईड मोमेंटम आलेला होता आणि या मोमेंटमला अडतीस टक्क्यापर्यंत खाली रिट्रेस व्हायला देखील एक चांगला वाव पुढच्या काळामध्ये देखील आपल्याला दिसतो आहे. आता या ठिकाणी आणखी एक इम्पॉर्टंट गोष्ट लक्षात येते की एक मोठ्या प्रमाणामध्ये रिलीफ रॅली आल्यानंतर मार्केट हे थोडंसं कूल ऑफ करण्याचा निश्चितपणे प्रयत्न करणार. याबद्दल आपण टाइम टू टाइम अंदाज बांधतच होतो की साधारणपणे पुढच्या काळामध्ये मार्केट फार काही अगदी वेगाने वरती जाणार नाही. या ठिकाणी आपल्याला या इम्पॉर्टंट लेवल्सकडे लक्ष द्यायचं. प्रामुख्याने पंचवीस हजार ही लेवल बऱ्या मार्केटने बऱ्याच काळासाठी होल्ड केलेली होती. जर का आपण हा इथला पर्टिक्युलर एरिया जर का बघितला तर साधारणपणे एक ते दोन आठवड्यापर्यंत मार्केटने पंचवीस हजाराची लेवल वरच्या बाजूला होल्ड ठेवण्याचा प्रयत्न केला होता. परंतु त्यानंतर ज्या काही जिओ पॉलिटिकल किंवा टेरिफच्या संदर्भातल्या ज्या काही न्यूज उलट्या सुलट्या बातम्या यायला सुरुवात झाली आणि त्यामुळं एक सेंटिमेंट आपल्याला निगेटिव्ह झालेले दिसत आहेत आणि एफ आय आयने देखील मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सेल ऑफ केल्यानंतर, सेलिंग केल्यानंतर मार्केटमध्ये पंचवीस हजारची लेवल ही खालच्या साईडला ब्रेकडाऊन झालेली आहे. तर पुढच्या कालावधीमध्ये प्रामुख्याने चोवीस पाचशे ही लेवल जर का खालच्या साईडला ब्रेकडाऊन जर का झाली तर आपल्याला चोवीस हजार दोनशे या एका इम्पॉर्टंट लेवलकडे nifty सरकताना दिसू शकतो. आणि पुढच्या काळामध्ये फार काही अगदी मोठ्या प्रमाणामध्ये बेरिश मोमेंटम येईल अशातलाही काही भाग नाहीये, परंतु बेरिश टू साईडवेज मूव्ह हा निश्चितपणे पुढच्या काळामध्ये आपल्याला इंडियन स्टॉक मार्केटमध्ये पाहायला मिळू शकतो. त्यामुळं फक्त या ठिकाणी आपण सपोर्टचाच विचार करूया आणि वरच्या बाजूला अर्थातच रेझिस्टन्स आता पंचवीस हजारचे लेवल ही रेझिस्टन्सचं काम करेल. पंचवीस हजार पंचवीस दोनशे या दोन इम्पॉर्टंट रेझिस्टन्स झोन वरच्या साईडला आहेत. परंतु सध्या तरी या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं अपसाईडला या ठिकाणी मूव्ह येईल अशातल्या पैकी लक्षणं नाही या ठिकाणी वाटत नाही आहेत. त्याचसोबत आपण जर का नीट बघितलं तर आपण ब्रॉडर मार्केटमध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पडझड झालेली आहे. equity portfolio देखील खूप काही या ठिकाणी रिकव्हर झाले नाहीत, किंबहुना या ठिकाणी या आठवड्यामध्ये equity पोर्टफोलिओजना डॅमेजच झालेला आहे. तर हा एक ओव्हरऑल सध्या स्ट्रक्चर आहे, हे ना नाजूक स्ट्रक्चर आहे. या ठिकाणी आपण थोडंसं मार्केटमधनं थोडंसं असाईड जर राहिलं तर जास्त चांगल्या पद्धतीनं आपण या ठिकाणी पुढच्या काळासाठी जेव्हा चांगली री रॅली येईल मार्केटमध्ये तेव्हा आपण या ठिकाणी प्रिपेअर राहू शकतो आणि चांगल्या पद्धतीने पैसे पुढच्या काळामध्ये आपण बनवू शकतो मार्केटमधनं. परंतु सध्या या पर्टिक्युलर फेजला सस्टेन करणं, सर्व्हाइव्ह करणं हे फार गरजेचं आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी सध्या वेट अँड वॉचचीच सध्या भूमिका घेणं हे शहाणपणाचं लक्षण मला वाटतंय. आता या ठिकाणी आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो. जर का आपण साधारणपणे दोन हजार चौदा दोन हजार सोळा हा कालावधी जर का बघितला, या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये एक nifty ने दोन हजार पंधरा साली हाय केल्यानंतर nifty ने दोन हजार पंधरा साली हाय केल्यानंतर एक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये करेक्शन आलेली होती आणि ती करेक्शन नंतर परत मार्केट या ठिकाणी बाउन्स केलेलं होतं, अपसाईडला बाउन्स झालेलं होतं आणि साधारणपणे मिड टू थाउजंड सिक्स्टीन आपण म्हणू शकतो या ठिकाणी जो एक रिसेंट हाय होता त्याच हायच्या जवळ सध्या या ठिकाणी मार्केट पुन्हा आलेलं होतं त्या दरम्यान आणि नंतर परत मार्केटमध्ये एक बेअर ट्रेंड किंवा साईडवेज ट्रेंड आपण या ठिकाणी एक्सपिरियन्स केला होता आणि साधारणपणे दोन हजार सतरापासून पुन्हा एकदा मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तेजी आपण एक्सपिरियन्स केलेली होती. तर तशाच प्रकारची काहीशी सध्या सिच्युएशन मला आता सध्या या ठिकाणी इंडियन स्टॉक मार्केटमध्ये आता येताना दिसते. जर का आपण या ठिकाणी नीट बघितलं तर सध्या या ठिकाणी दोन हजार चोवीसमध्ये जो टॉप केला होता त्याच टॉपच्या जवळ सध्या या ठिकाणी परत एकदा आपण जून पंचवीसच्या दरम्यान आपण या ठिकाणी एक हलकासा टॉप केला, साधारणपणे दोन ते तीन टक्केच आपण फक्त अवे होतो त्या टॉपपासून आणि आता सध्या या ठिकाणी साईडवेज टू बेरिश आपण सध्या मूव्ह एक्सपिरियन्स करतोय. त्यामुळे ही मूव्ह पुढच्या काळामध्ये थोडीशी कंटिन्यू होऊ शकते, परंतु या सर्व मूव्ज नंतर जे काही sideways to bearish phase हा येतोय पुढच्या काळामध्ये इंडियन मार्केटमध्ये, या फेजच्या नंतर मात्र एक मोठ्या प्रमाणामध्ये बुलिश रॅली इंडियन स्टॉक मार्केटमध्ये आपण एक्सपिरियन्स करू शकतो. हाच एक ओव्हरऑल अनालिसिस आपल्याला या ठिकाणी इम्पॉर्टंट ठरतो आहे. त्यामुळे आपल्याला मार्केटच्या बाबतीमध्ये ऑप्टिमिस्टिकच राहायचं आहे. फक्त या ठिकाणी जे काय आपले पैसे आहेत हे प्रोटेक्ट करून ठेवणं गरजेचं आहे. ज्यावेळी मार्केटमध्ये चांगल्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणामध्ये तेजी येईल तेव्हा आपण पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीनं मार्केटमध्ये बाईंगचा विचार करू शकतो. तर हा एक ओव्हरऑल nifty च्या बाबतीमधले माझा व्ह्यू होता. त्यासोबत जर का आपण बँक nifty जर का विचार केला तर बँक nifty च्या केसमध्ये काय झालं आहे, बँक nifty ऑलरेडी एका रायझिंग चॅनलमध्ये ऑलरेडी ट्रेड होत होता, तर रायझिंग चॅनलला तो सध्या खालच्या साईडला ब्रेकडाऊन त्यानं दिलेला आहे. साधारणपणे पंचावन्न हजार सहाशेच्या आसपास आज बंद झालेला आहे, परंतु पुढच्या काळामध्ये हा पंचावन्न हजार ही काही सायकोलॉजिकल लेवल आहे त्या लेवलला टेस्ट करू शकतो. किंबहुना ह्याचा इतिहासातला जो काही हिस्टॉरिकल जो काही लाईफ टाईम हाय होता साधारणपणे सप्टेंबर चोवीसमधला, तर त्या लेवल देखील nifty बँक nifty घेऊन या ठिकाणी टेस्ट करताना आपल्याला दिसू शकतो. साधारणपणे चोपन्न हजार पाचशे पर्यंत बँक nifty देखील खाली घसरताना दिसू शकतो, जर हे ओव्हरऑल निगेटिव्ह सेंटिमेंट पुढच्या काळात कंटिन्यू झाले तर. त्यामुळं सध्या तरी पर्टिक्युलरली इंडेक्समधनं इंडेक्समध्ये कुठल्या प्रकारचं ट्रेड करण्यापेक्षा आपण या ठिकाणी थोडंसं स्टॉक स्पेसिफिक जर का राहण्याचा प्रयत्न केला तर चालू शकेल. आता स्टॉक स्पेसिफिक मूव देखील या ठिकाणी या पर्टिक्युलर आठवड्यामध्ये घेताना आपल्याला खूप सावध राहावं लागणार आहे, कारण की ओव्हरऑल मार्केट सेंटिमेंट हे निगेटिव्ह आहेत. तरी देखील त्यातल्या त्यात जे चांगले स्ट्रक्चर्स मला जे दिसत आहेत तर त्यातला पहिलं जे स्ट्रक्चर आहे ते आहे बायोकॉन. आता बायोकॉनला मी मागच्याही माझ्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं बायोकॉनबद्दल. साधारणपणे दोन हजार एकवीस सालापासून एक छान असा राऊंडिंग बॉटम पॅटर्न आपल्याला या ठिकाणी आपले डेव्हलप झालेला दिसतोय. तर या राऊंडिंग बॉटमला साधारणपणे चारशे सहा रुपयाच्या आसपास एक ब्रेकआउट येणं एक्सपेक्टेड आहे. चारशे सहाच्या वरती जर का हा ब्रेकआउट आला तर आपल्या पुढच्या काळामध्ये साधारणपणे पाचशे रुपयापर्यंतच्या लेवल्स देखील या बायोकॉनमध्ये येताना दिसू शकतात. एक मिड टर्म पर्स्पेक्टिव्ह आपल्याला या पर्टिक्युलर काउंटरकडे लक्ष द्यायचं आहे, परंतु ज्यावेळी ब्रेकआउट येईल तेव्हाच आपण या ठिकाणी बाईंगचा विचार करू शकतो. आता सध्या तरी या ठिकाणी स्ट्रक्चर हे निगेटिव्ह आहे किंवा सध्या त्याची लेवल आपण खूप खालच्या साईडला आहे असं म्हणू शकतो. साधारणपणे आजच्याही दिवशी तो साधारणपणे जवळपास दोन टक्क्यांनी डाऊन झालेला आहे. फार्मास्युटिकलमध्येच ओव्हरऑल पडझड झाल्या कारणाने डाऊन झालेला आहे. परंतु जेव्हा केव्हा हा चारशे सहाच्या वरती येईल तो आपल्याला निश्चितपणे एक चांगला अपसाईड मोमेंटम बायोकॉनमध्ये येताना दिसू शकतो. त्यासोबत दुसरा एक काउंटर आहे ज्याचं नाव आहे पेटीएम. आता पेटीएम जर का नीट बघाल तर पेटीएममध्ये तुम्हाला एका शॉर्टर ड्युरेशनच्या दृष्टिकोनात जर का नीट बघाल तर एक तुम्हाला छान असा फ्लॅग फॉर्मेशन तुम्हाला डेव्हलप होताना दिसतोय आणि या पर्टिक्युलर फ्लॅग फॉर्मेशनला साधारणपणे जो काही ब्रेकआउट येणं अपेक्षित आहे तो साधारणपणे अकराशे चाळीसच्या वरती ब्रेकआउट येणं अपेक्षित आहे. समजा हा अकराशे चाळीसचा ब्रेकआउट जर का आला तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला साडेबाराशे ते तेराशे पर्यंतच्या लेवल्स देखील पेटीएममध्ये पाहायला मिळू शकतात. कारण की याच चार्टला जर का आपण थोडंसं लॉंगर ड्युरेशन जर का नीट बघितलं तर आपलं एक मल्टी इयर ब्रेकआउट येताना देखील पेटीएममध्ये दिसू शकतो. साधारणपणे दोन हजार बावीस पासूनचा एक कन्सॉलिडेशन फेज आहे किंवा राऊंडिंग बॉटम फेज आहे असं देखील आपण म्हणू शकतो. त्या पर्टिक्युलर फेजला हा पेटीएम वरच्या बाजूला ब्रेकआउट देताना आपल्याला पुढच्या काळामध्ये दिसू शकतो. त्यामुळे पेटीएमकडे देखील सर्वांनी लक्ष द्यायचं आहे. त्याचसोबत नायका, आता नायकाबद्दल देखील मी मागच्या काही व्हिडिओजमध्ये चर्चा केलेली होती. नायकामध्ये देखील खूप छान असा एक कन्सॉलिडेशन पॅटर्न आपल्याला दिसतोय. एक काइंड ऑफ आपण कप अँड हँडल देखील याला म्हणू शकतो. हा एक या ठिकाणी एक क्लिअर कट आपल्याला कप विजिबल होतोय, त्यासोबत हा या ठिकाणी तुम्हाला एक हँडल विजिबल होतोय. त्यामुळे कप अँड हँडलला हा या ठिकाणी अपसाईडला ब्रेकआउट येऊ शकतो. साधारणपणे दोनशे बावीसच्या वरती जर का ब्रेकआउट आला तर तीनशे रुपयापर्यंतच्या लेवल्स या मिडटर्म पर्स्पेक्टिव्ह आपण नायकामध्ये एक्सपेक्ट करू शकतो. साधारणपणे त्याचा जो काही स्टॉप लॉस असणार तो दोनशे पाच रुपयाच्या आसपास या ठिकाणी स्टॉप लॉस आपण कन्सिडर करू शकतो. परंतु हे सर्व गोष्टी किंवा हे सर्व पॅटर्न्स ज्यावेळेस चांगल्या पद्धतीने ब्रेकआउट देतील तेव्हाच आपल्याला बघायचे. ब्रेकआउटच्या आधी कुठल्याही प्रकारचं आपल्याला प्रिएम्प्ट करून या अशा मार्केट कंडिशन्समध्ये कुठल्याही प्रकारची एंट्री हे घेणं हे अवॉइड करायचं आहे. हे मी पुन्हा एकदा या ठिकाणी मेन्शन करू इच्छितो. त्यासोबत या ठिकाणी आर बी एल बँकेचं या ठिकाणी चार्ट स्ट्रक्चर देखील खूप इंटरेस्टिंग आहे, ते देखील आपल्याला या ठिकाणी बघणं गरजेचं आहे. साधारणपणे फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून एक आता छान असा एक स्ट्रक्चर या ठिकाणी आपल्याला फॉर्म होताना दिसतंय आणि या आर बी एल बँकेला साधारणपणे जो काही ब्रेकआउट येणं अपेक्षित आहे तो साधारणपणे दोनशे चौऱ्याहत्तर दोनशे पंच्याहत्तरच्या वरती ब्रेकआउट येणं अपेक्षित आहे आणि हा जर का ब्रेकआउट आला तर आपल्या पुढच्या काळामध्ये साधारणपणे तीनशे वीस आणि तीनशे पन्नास पर्यंतचे लेवल्स देखील आर बी एल बँकेमध्ये पाहायला मिळू शकतात. आणि याचा जो काही इमिजिएटली स्विंग लो असणार आहे दोनशे पन्नासचा तर तोच या ठिकाणी स्टॉप लॉसचं काम आपल्याला करताना दिसू शकतो. त्यामुळे एक हे देखील स्ट्रक्चर खूप छान आहे.
तर या देखील काउंटरकडे सर्वांना लक्ष ठेवायचं आहे. त्याचसोबत आणखी एक इंटरेस्टिंग सेटअप आहे जो म्हणजे आहे आदित्य बिर्ला कॅपिटलमध्ये. ए बी कॅपिटलमध्ये या ठिकाणी जर का तुम्ही नीट ऑब्झर्व कराल तर एक या ठिकाणी एक हिडन पॉझिटिव्ह डायव्हर्जन्स तुम्हाला आर एस आयच्या डेली चार्टवरती दिसेल. या ठिकाणी top to top rising trend लाईनला हिस्टॉरिकली ब्रेकआउट आलेला होता आणि त्या ब्रेकआउटला सध्या रिटेस्ट करण्यासाठी हा ए बी कॅपिटल खाली आलेला, एक पुलबॅक आलेला आपण असं म्हणू शकतो. एक छान असा अपसाईड मोमेंटम आला, त्याला हा पुलबॅक आलेला आहे आणि हा पुलबॅक झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला छानपैकी असा एक प्रॉपर हा एक हिडन पॉझिटिव्ह डायव्हर्जन्स इथे क्रिएट झालेला दिसतोय. तर जर टू सिक्स्टीच्या वरती किंवा टू सिक्स्टी टूच्या वरती म्हणजे दोनशे बासष्टच्या वरती जर का ए बी कॅपिटलने अपसाईड मोमेंटम जर का दिला तर आपल्या या ठिकाणी बाईंगचा एक सेटअप क्रिएट होतो. साधारणपणे दोनशे चाळीस रुपयाची त्याची स्टॉपलॉस लेवल असणार आहे दोनशे चाळीसची आणि पुढच्या काळामध्ये त्याचे जे टार्गेट असणार ते तीनशे आणि तीनशे वीस रुपयापर्यंतचे टार्गेट्स मला या पर्टिक्युलर आदित्य बिर्ला कॅपिटलमध्ये दिसतात. त्यामुळे या देखील चार्टचा आपण सर्वांनी जरूर अभ्यास करावा. तर एक हे ओव्हरऑल काउंटर्स होते जे पुढच्या काळामध्ये टेक्निकली खूप चांगल्या पद्धतीने मला पॅटर्न्स बनवताना दिसतात. फक्त मार्केटने साथ देणं गरजेचं आहे. ज्यावेळी डिसायसिव्ह ब्रेकआउट्स आपल्याला येताना दिसतील त्यावेळेस आपण या पाचही काउंटर्समध्ये आपण बाईंगचा विचार करू शकतो. आपण आपल्या एंडनी जरूर अभ्यास करावा या सर्व काउंटर्सचा, त्याच्या डेली चार्टचा अभ्यास करावा आणि जेव्हा तुम्हाला प्रॉपर कन्व्हिक्शन मिळेल तेव्हाच तुम्ही या ठिकाणी ट्रेडिंगचे डिसिजन्स घ्यावेत. तर आशा करतो या शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला प्रॉपर वीकली ॲनालिसिस देण्यासाठी मला यश आलेलं असेल किंवा जे काही ॲनालिसिस मी तुम्हाला सांगितलं ते तुमच्या लक्षात आलेलं असेल, ते आवडलं असेल. जर का आवडलं असेल तर या व्हिडिओला जरूर लाईक करावं आणि Investstocks Marathi या आमच्या मराठी यूट्यूब चॅनल जर का तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करून घ्या. धन्यवाद.